माझे नाव ईश्वरी संजीव कोहीनकर. मी गट क्रमांक तीनमधून स्पर्धेत सहभाग घेतला आहे. मी आज गुरु या विषयावर दोन श्लोक सांगणार आहे. अनंत संसार समुद्र तार नावहिताम्यम गुरुभक्ती दाभ्यम वैराग्य शमाद पूजनाभ्यम नमो नमः श्री गुरु पादुकाभ्यम. याचा अर्थ असा आहे की मी माझ्या गुरूंच्या पावन चरणांना वंदन करते, जे सांसारिक अस्तित्वाचे अंतहीन चक्र पार करण्यासाठी नौकेचे काम करतात, जे मला गुरूंची भक्ती प्रदान करतात आणि जे मला सर्व सांसारिक इच्छांपासून मुक्त करतात. दुसरा श्लोक. विना गुरुभ्यो गुणनिरधिभ्यो जानाति तत्व न विचक्षणोपि आकर्ण दीर्घायत लोचनोपि दीपविना पश्यति नानंदकारे. याचा अर्थ असा आहे की मी सर्वात मोठे डोळे असूनही माणसाला प्रकाशाशिवाय काही दिसू शकत नाही. त्याचप्रमाणे माणूस कितीही विलक्षण असला तरी त्याला गुरुशिवाय सखोल ज्ञान मिळू शकत नाही. धन्यवाद.